कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपल्यासोबत रत्नागिरी मनसे नेते Vaibhav khedekar जोडले गेलेले आहेत. वैभवजी, आपलं स्वागत कोकण कट्टा न्यूजमध्ये. आम्ही मध्यंतरी 2 दिवसापूर्वी एक बातमी गेली आणि त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे, पण मुळात दाभोळमध्ये ठेकेदाराला मुजोरपणा जर आम्हाला एवढा दिसला की पत्रकारांना अशा पद्धतीनं बातमी करत असताना अरेतुरेची भाषा करणं, परत बातम्या खोट्या देत आहेत असं बोलणं आणि मुंबईवरून बातम्या करणं, पत्रकार म्हणून आमचं काम आहे बातम्या करणं, पण अशा ह्या मुजोर ठेकेदारांचा मुजोरपणा जास्त वाढलाय असं नाही वाटत आहे तुम्हाला?
बघा, या कोकणामध्ये अनेक विकास कामं सुरू आहेत. अनेक लोकांनी कोटीच्या कोटीची उड्डाणं या ठिकाणी बॅनरबाजी केली किंवा सांगतात, परंतु प्रत्यक्षात ती कामं चांगल्या पद्धतीची होत आहेत का सुस्थितीमध्ये आहेत का हे पाहणं गरजेचं ठरेल. आता एक बातमी आपल्यासारखा एक चांगला पत्रकार त्या ठिकाणी बातमी करण्यासाठी गेला की बाबा काम चांगलं व्हावं हा चांगला हेतू आपला होता, परंतु अशा पद्धतीचे ठेकेदार, निकृष्ट काम करणारे ठेकेदार आणि त्यातनं मिळवलेल्या पैशातनं माज आलेले जे काही ठेकेदार आहेत त्यांनी अशा पद्धतीची पत्रकारांसमोर अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करणं हे लोकशाहीला घातक आहे आणि लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे पत्रकार म्हणजे आपण. तर अशा पद्धतीचा अशा प्रवृत्तीचा मी निषेध करतो.
अगदी अगदी.
मला एवढं
बोला बोला बोला, तुमचं पूर्ण करा.
तर मला एवढं म्हणायचं आहे की अशाच पद्धतीचा हे हायवे गेल्या अनेक वर्ष आपण कोकणामध्ये पाहतोय. या संबंधित संस्थेने हा जो काय त्यांच्या अखत्यारीतला हा रस्ता आहे त्यांनी ती चौकशी करायला पाहिजे. जर हा Dabhol ग्रामपंचायतीमधला रस्ता असेल तर त्या सरपंचाने ग्रामसेवकांनी चौकशी करायला पाहिजे. जर का हा सार्वजनिक बांधकाम खात्याचा जर का विषय असेल तर त्यांनी देखील हा हाताळला पाहिजे. मला असे अनेक या ठिकाणी कामं बोगस आणि निकृष्ट दर्जाची होताना या ठिकाणी दिसत आहेत. सार्वजनिक बांधकाम खातं जे चिपळूणचं आहे, तिथे रामसे मुंडेचा कार्यकारी अभियंता आहे, यांनी अनेक ॲन्युअल मेंटेनन्सची टेंडर तिथल्या डेप्युटी इंजिनियरला दिलेली आहेत. अशा पद्धतीची माहिती माझ्याकडे आहे, त्यातलं खरं खोटं मला माहीत नाही, परंतु अशाच पद्धतीची कामं करायची, चुकीच्या पद्धतीची बिलं काढायची आणि काम निकृष्ट दर्जाचं करायचं आणि कोकणाचा पट्ट्याबळ करायचं, ही यंत्रणेला कोणीतरी जाब विचारणं आवश्यक आहे.
अगदी अगदी आमचं तेच म्हणणं होतं, व्यवस्थेविरोधात बोलणं पत्रकारांचं काम आहे, माध्यमांचं काम आहे. आणि आम्ही जाहीरपणे सांगतो की आम्ही तुमच्या म्हणा किंवा तुमच्या चांगल्या पण बातम्या दिल्या, पण बातम्या दिल्यात, पण आम्ही एवढ्या वर्षा पत्रकारिता करतोय, पण तुम्ही कधी आम्हाला अरे तुरे किंवा अशा पद्धतीची भाषा अजून केली म्हणजे तुम्ही आम्हाला नेहमी अहो जाऊ किंवा मग ज्या पद्धतीनं पत्रकारांचा जो काही मान असतो, माध्यमांचा जो काही मान असतो, तो तुम्ही वेळोवेळी दिलेला आहे.
बरोबर.
पण अशा पद्धतीने ह्या मुजोर ठेकेदारांचं करायचं काय हा मुळात प्रश्न आहे. आणि ह्या ठेकेदारांकडे वर्क ऑर्डर नाहीये, एस्टिमेट ऑर्डर नाहीये, असं हे सगळं नसताना देखील काम सुरू आहे. वैभवजी,
बरोबर. नाही, हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे आणि कोणाच्या पाठिंब्यामुळे सुरू आहे याचा देखील पर्दाफाश होणं आवश्यक आहे. पत्रकार हे समाजाचा आरसा आहे. चांगल्या वाईट ज्या गोष्टी आहेत ह्या समाजासमोर आणण्याचं काम पत्रकारांचं आहे. त्यामुळे लोकांनाही कळतं नक्की समाजामध्ये चाललंय काय. तर अशा पत्रकारांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती, हे आपलं काम आहे. त्यामुळे अशा काही मुजोर ठेकेदारांनी आपल्या दादागिरी केला असेल तर त्याचा समाचार महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेईल आणि कायम पत्रकारांचा सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेना करत आलेली आहे. यापुढे आपल्या बाबतीत अशी कुठलीही घटना घडली तर त्याचा जाब नक्की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी विचारेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि पत्रकाराची जी काही भूमिका आहे ती तुम्ही सविस्तर जाहीरपणे मांडलीत, त्याबद्दल आपले धन्यवाद.